नमस्कार, मी DrSumitAgrawal, त्वचारोग तज्ज्ञ, nanded. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहेत फंगल इन्फेक्शनबद्दल. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात हा होणारा आजार आहे. हा आजार संसर्गजन्य आजार आहे. याला आपण बुरशीजन्य आजार किंवा नायटा किंवा गजकरणसुद्धा हा शब्द वापरतो. हा आजार एकमेकाला पसरू शकतो. एकमेकाचा टावेल वापरल्याने, एकमेकाचे कपडे वापरल्याने, एकमेकासोबत राहिल्याने, एकमेकाचे अंतर अंतर्वस्त्र किंवा अंथरूण पांघरून हे एकमेकाचे वापरल्यानं सुद्धा हा आजार होऊ शकतो. तर या आजारामध्ये या होण्याची कारणं आहे की, की जसं तंग टाईट कपडे वापरणं, अस्वच्छ राहणं, आंघोळ न करणे किंवा आंघोळ केल्यानंतर अंग कोरडे न करणे, यामुळे हा आजार उद्भवू शकतो. तर मित्रांनो, या आजारामध्ये स्वतःहून कोणताही इलाज करू नये, स्टेरॉइडयुक्त क्रीम वापरू नये, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार इलाज करावा. आणि तुम्ही या आजाराने ग्रस्त असाल तर आत्ताच या दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. Thank you.